आणि त्यांनी आपल्या मुलांना लहानाच मोठं केलं के मायेची प्रेमाची दिली त्या त्या मामा इतिहास मी एक पुस्तक छापलंय आणि या कुटुंबाला मला मनापासून धन्यवाद कि मुलगा आणि मुलीनी आई वडीलवर प्रेम करणं यात नवल नाही पण एक सुनबाई सौ जयश्रीताई धात्र त्यांनी आईच्या सावलीत विसावताना हे पुस्तक छापलंय याच्यासाठी जोरात टाळ्या वाजवा हे hey, hey, पुस्तक, पुस्तक मी वाचलय खरच जयश्री ताई ह्या सुनबाई आहे मी त्यांना मनापासून धन्यवाद देईन आणि असं पुस्तकामध्ये लिहिलंय की त्या तर तिकडं मुंबई मध्ये शहरात होत्या शहरामधून कुटुंबातल्या फॅमिली पण त्यांच्यामध्ये त्यांनी की माझ्या सासूबाईने मला इतकं सांभाळून घेतलं की सासूच प्रेम नाही आईचं प्रेम दिलं त्याच्यामुळे या फॅमिलीमध्ये माझन पण चांगलं घडलं हे बघा हे कुठेतरी पुण्याही असते समजून घेण्याचं काम असत म्हणून हे पुस्तक हे आईच्या यांनी महत्वाचं हे सुद्धा त्यांनी लिखाण केलेलं आहे बऱ्याच वेळा माणसं बोलताना म्हणतात आमच्याकडे काहीच नव्हतं आम्ही शून्यातून उभा केलं पण एक लक्षात ठेवा अंक कितीही मोठा असला तरी शून्याशिवाय अंकाला किंमत नाही आणि जी माणसं शून्यातून सुन्या, येतात तीच माणसं भविष्य घडू शकतात तीच माणसं जीवनामध्ये क्रांती करू शकतात ज्यांच्या पोटाला तीच माणसं प्रपंच परमार्थ आणि काहीही ती करण्याची धमक आणि क्षमता तशाच माणसामध्ये असते म्हणून सर्वसामान्य परिस्थितीमधून एवढं मोठं कार्य या धात्रक फॅमिलीनी केलं आई वडिलांचं प्रेम यांच्या पाठीशी फार मोठं आहे असो आज या ठिकाणी उत्कृष्ट गायक श्री हरिभक्त परायण नवनाथ महाराज अविनाश महाराज ज्यांचं वाजवण्याची तयारी सुद्धा फार छान आहे त्यांची सुद्धा उपस्थिती आहे माझ्यासोबत आले श्री हरिभक्त परायण विठ्ठल महाराज सांगळे हे उत्कृष्ट गायक आहे तसेच हरिभक्त परायण हा आवाड बाबा त्यांची उपस्थिती आहे देशवंडीचे त्यांची, त्यांची उपस्थिती आहे आमचे विनेकरी महाराज आहेत ती परिसरातली सगळी मंडळी सांगले बाबा आमचे टोपीवाले दादा हा दादा। हा दादा। दादा। दादांची सुद्धा आज उपस्थिती आहे चष्मले भाऊ आपले आव्हाड बाबा सगळे जात इथं काय राम मंदिरावाले भाजीपाला निघून देणारे दात्रक बाबा ते सीताराम आमच्या सीतामाई महिलाच्या सगळ्याच्या असतात सर्वच मंडळी आमच्या माता भगिनी मनापासून धन्यवाद आज या कार्यक्रमासाठी आवर्जून आमचे श्याम भाऊ यांनी सुद्धा युट्यूब चॅनल लावलेला आहे हा कार्यक्रम फक्त इथं झाला संपला असं होणार नाही हा कार्यक्रम कायमस्वरूपी यूट्यूबला दिसणार आहे त्यामुळं काही पटलं तर टाळ्या पिळ्या जरा जोरात देत जा पुस्तक सर्व आत्मचरित्र लिहिलेलं आहे म्हणून अशा मातोश्रीचा इतिहास मातो त्या या पुस्तकामध्ये आमच्या हरिभक्त पारायण सांगळे साहेब महाराज अप्रा अप्रा यांनी सुद्धा आपला लेख दिलेला आहे आजीने जुन्या म्हटलेल्या कविता गाणे ते सुद्धा या पुस्तकामध्ये लिहिलेले आहेत असो अशा मातोश्री आणि आज त्यांचं हे पुण्यस्मरण आहे विठल अभंग आहे जगाच्या पाठीवर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये एकमेव असं नामदेव महाराजाचं कुटुंब आहे कि ज्या कुटुंबामध्ये चौदा माणसं संत होते हे महाराष्ट्रातलं पहिलं उदाहरण आहे नाहीतर एखाद्याच्या घरामध्ये एक संत जन्माला येतात पुढं मुलगा वारकरी होतोय का नाही म्हणून पंचायत असते पण चौदाही माणसं संत होते

I'm a वाचो <laughs> तेव्हा काय सगळ्याच महिला स्वयंपाक करतात पण सुग्रण एखादीच असत याचं पण टेकनिक आहे बरं का रिदम जे द्यायचं ना असा थोडासा याला थोडा आवाज दे ना याला याला हे मॉनिटर याला जरासा असा रिप्लाय द्या असा असा एपली वाटा एपली वाटा हा त्याच एपली वाटली वाटली हॅलो

चौदा हे कोय कुटुंबामध्ये संत होते हे महाराष्ट्रातलं पहिलं नाही म्हणून म्हणून आश्नाव महाराज या मोरनोर करतात कस तस या महाराष्ट्रामध्ये विचार जर केला तर जगामध्ये आई वडील सर्वात श्रेष्ठ आहे नाही जोळा विमा सोळा मृत्यू सोळा तीन सोळ्या उपज ते नाशे नाशिने पुनरप्य दिसे हे घटिका यंत्र जायचे परिभ्र ज्याचा जन्म झालाय त्याचा नाश होतो या पृथ्वी तलावर सूत्र बिघडलं की मानवी जीवन समाप्त झाल्याशिवाय राहत नाही जन्म सोहळा आता एक आहे जन्माला आलेल्या पृथ्वी तलावर प्रत्येक माणसाला एक दिवस जावं लागतं या ठिकाणी राम कृष्णादेकाचे अवतार झाले पण ते सुद्धा अवतार त्यांना संपवावे लागलेले आहेत महाराज म्हणतात इथं देवाचे अवतार संपलेले आहे रामाला अवतार संपवू लागला कृष्णाला अवतार संपवू लागला एरते पामर जीव किती आमच्या सारख्या पामर जीवाच काय घेऊन बसले जिंदगी एक किरा एक, एक दिन बदलना पडेगा जग तुझी तो जब तुझको आवाज देगी घर से जिंदगीने आवाज जर दिला एक वेळेस मृत्यूचा तर या जगातून निघावं लागत खाली हात कर करेगा खाली हाताने कर माणूस आला खाली हाताने हाता जाणार आहे काही सोबत जात हे प्रत्येकाला माहिती पण मरेपर्यंत प्रत्येकाला सुटत नाही हे तितकंच खरं का पिठल पिढल जीवनाचा काहीच भरोसा नाही काय भरोसा जीवनाचा खरंच भरोसा नाही क्या क्या जीवने, जीवने की पकरी आस। में लिया पकरी पकरी नहीं तेरा भरोसा क्या भरोसा का क् क्या है इस जिंदगी का साथ देती नहीं वो किसी का साथ देती नहीं वो किसी का क्या है इस जिंदगी का क्या भरोसा है इस जिंदगी आयुष्यामध्ये मानवी जीवन हे माणसाला विवाह सोहळा मध्यंतरी आता विवाह हो सोहळा सुद्धा धोक्यात आला प्रत्येक गावामध्ये शंभर दोनशे तीनशे मुलं सध्या विना लग्नाचे मुलीच भेटायला तयार नाहीत बरेच नाशिक जिल्ह्यातले लोक मला तिकडे म्हणतात बीड जिल्ह्यातल्या मुली बघा ताई दोही अंगी आम्ही करून घेतो पण मुली बघा दोन्ही तुम्ही चारही अंग करून घेता पण कशाच्या कशाच्याकडचे काय नोकर म्हणतात का मला तिकडं मुली शेतकऱ्याला मग शेतकरी काय तिकडे बीड जिल्ह्यात नाही काय तुम्हाला देण्यापेक्षा औस तोडणारा बाप सुद्धा आता म्हणतोय पोरगा काय करतोय बर का दादा ऊस तोडणारा बाप सुद्धा म्हणतो मुलगा काय करतो आहे शेती म्हलं नोकरीला आहे का शीति शीति नुगा। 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 आज अशी परिस्थिती झाली पाठीमागा ना नाही का सोलापूरला ना नवरदेव मोर्चा निघाला चाळीस वर्षाचा नवरदेव साठ वर्षाचा नवरदेव देव ही परिस्थिती झाली होती बरं मला सांगा सरकार कोणतंही असू द्या सरकारकडे काय मुली बनवण्याची फॅक्टरी आहे का काय अनुदान आहे का तिथे यायला <laughs> हो ती मुलगी ती जन्मालाच घालावी लागेल अशी काही मुली बनवता नाही म्हणून विवाह संस्था धोक्यात आली पण जाता जाता आपल्या सर्वांना सांगेन कोणाशी लग्न करा काही करा याबद्दल बोलणार नाही पण सांगून जाईल की आपल्या हिंदू धर्मातच लग्न करा एवढ तरी पथ्य पाळा बसा भाऊ तुमची उपस्थिती लावली आपल्यालाही धन्यवाद विठल आणि तिसरा आहे मृत्यू सोहळा मृत्यू हा कोणाला अंत्यविधी दुसऱ्या दुसऱ्या सावडणं दहावा तेरावा चौदावा आणि आज वर्ष श्राद्ध दहाव्याला एक पिंडदान करतो आपण आणि श्राद्धाला एक पिंडदान करतो आता जीवनामध्ये नेमकं पिंडदानाचं महत्व काय आहे पिंडदान का करायचं आपल्याला सांगून जाईल की रामायणामध्ये सुद्धा सीतेने पिंडदान केलेलं आहे ज्यावेळेस राजा दशरथ जी वारले राम लक्ष्मण सीता माता वनवासामध्ये होते आणि वनवासामध्ये असताना यांना तर वडिलाच्या निमित्ताने पिंडदान करायचे सीता माता नदीच्या तीरावर बसलेली आहे आणि राम आणि लक्ष्मण जी काहीतरी वस्तू आणायची म्हणून गेले तेवढ्यात राजा दशरथाचा हात वरती आला आणि राजाने सांगितलं मला पिंडदान द्या माझा वेळ झालेला आहे तेव्हा सीतेने राजा दशरथाचं पिंडदान केलं आता एक विचार करा मधल्या काळामध्ये लोक म्हणायचे पाणी पाजायला तरी मुलगा पाहिजे आता एक विचार करा मुलगा मुलगी काय फरक आहे पिंडदान पाडलं तर काय मुलीला पाडता येत नाही का कशासाठी ना मुलगा पाहिजे काही नाही आता मुलीच बापाला आईला खांदा द्यायला तयार आहे शिकारी धरायला सुद्धा मुलीच तयार आहे असं काही राहिलेलं नाही आणि पाणी अहो मुलं तरी कोणतं नीट पाणी पाजतात तेव्हा मुलंच कशासाठी पाहिजे खरं पाणी तर बापाला मुलं फार विचित्र निघालेत वेगळंच पाणी पाजायला लागले त्यापेक्षा नसलेले बरे फार अवघड आहे म्हणून काही फरक नाही काही वेगळा नाही सुनीनं पिंडदान केलं मग राम लक्ष्मण आल्याने रामाने विचारलं सीते पिंडदान करायचं त्यामुळे सीतेने सांगितलं प्रभू मी पिंडदान केलं मग तेवढ्यामध्ये म्हटले कोण साक्षीदार होत मग तुळशी माता तिला विचारलं तुळशी माता पिंडदान केलं का पण तुळस खोट बोलली नाही म्हणते मी नाही पाहिलं तू पिंडदान केलेलं शेतीने शाप दिला तुळशीला म्हणे खोट बोलतेस कुठेही घाण जागेवर उगवशील म्हणून तुळस कुठेही घाण जागेवर उगवते का चांगले बाई ताई उगवणार आणि चांगल्या ठिकाणी तिला लागतं तरी त्या घाण जागी नाही तुळशीच शेतीने दिलेला शाप, शाप तिथं दुसरी गो माता होती तिला विचारलं तेतीस कोटी देवाचं वास्तव्य तुझ्यामध्ये तू तरी खरं सांग पण गाय पण खोट बोलली नाही म्हणे सीते मी नाही बघितलं तू कधी पिंडदान केलं शितीने शाप दिला म्हणजे तू तोंडाकडून तुझी पूजा मागून होईल आणि चंद्र सूर्य असे पर्यंत तुझी पूजा तोंडाकडून होणार नाही आता एक लक्षात घ्या गाय बोलली तर चंद्र सूर्य असे पर्यंत तिची पूजा तोंडाकडून नाही पाठीमागून शेव कामाला येत गोमत्र पवित्र आहे आता आपल्या तोंडाच कुठं न्यायचं होय मी सगळे शून्य माणस आहेत माझ्या पुढे बसलेले आता ज्याने त्याने आप आपापला बारा चेक करा मी कशाला बोलू काय आपल्याला ज्याला त्याला माहिती आपण कोणाला काय आश्वासन देतो काय बोलतो काय वागतो अलीकडं फक्त बोलायलाच परी परी नाही वचन कोण काय पाळतय का है? ही नाशिक रामचंद्र प्रभूची पुण्यभूमी आहे सीता माता लक्ष्मणजी त्यागाची भूमी आहे रघुकुल रीती सदा चली आई प्राण जाय पर वचन आपलं काय आपल्याला आप म्हणलं का हो तुम्ही तर असं असं बोलणार तर नाही म्हणे पेपर वाले काही छापतात आम्ही असं बोललोच नाही असं आपलंय आपल्या वाणीचं काय घेऊन बसले संत भगवान बाबांनी आशीर्वाद दिला तर लागत होता श्री संत वामन भाऊने शाप दिला तर लागत होता का संत मीराबाई साहेबांनी आशीर्वाद दिला, दिला तर लागत होता काय कारण होत वाणी ताकद होती आज, आज काय झालं जी वाणी ना, ना। काहीही बडबड बड़ करून वाणी या पाठव्य नष्ट झालं सांगे साहेब साहेब आणि त्याच्यामुळे आपल्या वाणीमध्ये ताकद राहिली नाही अनंत वाचाळ बरळ ते बरळ त्या कैसेने गोपाळ कायम आपण असतो त्याच्यामुळे त्या वाणीमध्ये पाहिजे तेवढी वाकद राहिलेली नाही विठल विठ तिथ वाहणारी नदी होती गया तिला विचारलं की गया तू तरी खरं सांग तुझं आई समान आहेस था पण ने सांगितलं सीटें मी पाहिलं नाही सीटें मी पाहिलं नाही फॅन चालू केलाय मी म्हटलं काय सुरू झालंय तिकडं भाडभाड असं बंद करा फ्यान बंद करा आता थोडा वेळ एक तर याचाच आवाज निघायला तरी पुन्हा त्याच्यात दुष्काळ विठाल विठाल हा हा हाला विठाल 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 वाहणारी नदी होती त्या नदीला विचारलं गयाला गया मी तुझ्या समोर तुझ्या पात्रामध्ये पिंडदान केलं पण गया, पन्या पन्या गया खोट बोलली नाही म्हणे सीते मी नाही बघितलं तू पिंडदान केलेलं सीतेने तिला शाप दिला तुझ्या पाण्यात किडे पडतील आणि तू जिथून ना वरून वाहणारच नाही पाणी खालून वाहणार तुम्ही कधी गयाला गेला असाल जेवढ्या एरियामध्ये सीतेनं शाप दिलाय तेवढ्या एरियामध्ये पाणी असं वाळूच्या खालून वाहत वरून नाही आणि आपल्याला जर विधी करायचं असेल तर वाळू उकरावी लागते आणि मग विधी करावा लागतो जर गयाला गेला असाल तर नसाल तरी अवश्य जा, जा। पुन्हा ब्राह्मण देवता होते तिथे ब्राह्मण देवतेला विचारलं मी पूजा केली खरंय का नाही पण हे पण खोट बोलले नाही म्हणले सीते मी नाही बघितलं तुम्ही पूजा केलेली शेतीने शाप दिला, दिला म्हणले तुम्हाला ना किती दिलं तरी तुम्ही हाफापच करणार कळलं का नाही अवघडे सगळी अख्या मची हाफाप होऊन बसली तर काय बघत माझ्याकडे फार कठीण होऊन बसलं मग शाप देऊन टाकला पुढे तिथे एक वडाचं झाड होत त्या झाडाला विचारलं वडा तू तरी पाव लहानापासून शहाण्या माणसापर्यंत वडापाव माणसाला आवडतो म्हणले तुम्ही तरी सांगा मग वडाने आशीर्वाद दिला सीतेला सांगितलं सीते तू पिंडदान केलं हे मी पाहिलं मग त्यावेळेस तिने आशीर्वाद दिला वडाला की तू कायम स्वरूपी सावली दिशील म्हणून तो मी कधी कुठल्याही झाडाचा पाला गळतो पण वडाच्या झाडाची पूर्ण पानं गळत नाही बापाजी माझा वड माय माझी फुलं जाई दोघांच्या सावलीची काय सांगू पडे जाईल याला म्हणतात पिंडदान महाभारतामध्ये सुद्धा कर्णाच्या नावाने धर्मराजाने पिंडदान केलं पिंडपारी Bye. Uh -oh. समर्पित समर केला हा भाताचा याचा पिंड आपण वाहतो पण या, या पिंडापेक्षा काही माणसं आई वडिलांना सांभाळत नाहीत आणि वारल्यावर किती पिंडदान खाऊ घातलं कुणी सांगितलं आपले आई वडील कावळ्याच्या रूपात आले आणि पिंड खाल्ला अजिबात नाही ना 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 ना

मानवी जीवनाला खऱ्या अर्थाने मोक्ष प्राप्त होणार नाही म्हणून मानवी जीवनाचा उद्धार करायचा असेल तर जिवंत पण हे सगळं गोष्टी करणं गरजेचं आहे मग तुम्ही जर भगवंताचं नाम चिंतन केलं केलं परमार्थ केलं आणि जर चांगल्या ठिकाणी चांगलं कार्य जीवनामध्ये केलं तर मग आमचे महाराज म्हणतात की खरे हे जन्माला आले आणि यांच्याकडून चांगलं कार्य घडलं धन्य बारकुल भाऊची उपस्थिती लाभली बाबड साहेबांची उपस्थिती लाभली तुम्हालाही धन्यवाद धन्य महाराज जन्मले संसारी जे ध्याते आंतरिक नारायण नारायण गाय नारायण ध्याय म्हणून महाराज म्हटले धन्य महाराज जन्मले संसारी धन्य कोण आहे जे भगवंताचं चिंतन करतात ते खरं धन्य आहे म्हणून धन्य म्हणतात हा भारत देश दंड्य ही त्यांना देतात म्हणून दंड महाराज जन्मले संसारी जे ज्या ते आंतरित नारा ते माता पी धन्य

आई हा उद्धार केल्याशिवाय राहत नाही मुलगा शिलवान जन्माला यायला आईचं आई पुण्य लागत मुलगा उदार जन्माला यायला पुण्य लागतं आणि मुलगा दानशूर जन्माला यायला कुळाच पुण्य लागत म्हणून आई ती फार महत्वाची